नमस्कार, Nashik Nature मध्ये आपले स्वागत आहे. मी कृष्ण नाईक. आज आपण champashashti Nashik येथील खंडेराव महाराज पटांगण या ठिकाणी श्री खंडेरावाचे दर्शन घेण्यासाठी आलेलो आहोत. आत्तापासूनच भक्तगणांच्या रांगा लागलेल्या आपल्याला दिसत आहेत. तसेच या ठिकाणी श्री खंडेरायाचा मानाचा रथ आपल्याला पाठीमागे दिसत आहे. येळकोट येळकोट जय मल्हार, खंडेराव महाराज की जय. आता थोड्या वेळाने यात्रेला अजून प्रारंभ झालेला नाही. आता फक्त भक्तगण दर्शन घेण्यासाठी येत आहे. या ठिकाणी वाघ्या मुरळी व इतर भजनी मंडळी सुद्धा आपल्याला दिसतील. बघूया आपण पुढे. Nashik Nature चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर केल्याबद्दल धन्यवाद. या ठिकाणी आपण प्रथम मानाचा रथ पंचवटीचा मल्हारीचा राजा देवस्थान ट्रस्टतर्फे हा रथ बनवण्यात आलेला आहे व आपण पाहत आहोत श्री खंडेरायाची मूर्ती. येळकोट येळकोट जय मल्हार, खंडेराव महाराज की जय. रथामध्ये खंडेरायाची प्रसन्न अशी मूर्ती आपल्याला दिसत आहे. त्याचप्रमाणे रथ हा पूर्णपणे सु सुशोभितकरण सुशोभीकरण केलं करण्यात आलेले आहे रथाचे. या ठिकाणी यात्रेला दिसत आहेत. आपण पाहत आहोत खंडोबारायाच्या दर्शनासाठी यात्रेकरूंच्या रांगा लागल्या आहे. तसेच प्रसादाचे प्रसादासाठी नारळ नारळ फुले, रेवड्या इत्यादी विक्रीसाठी ठेवण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे खंडोबाला वाहण्यासाठी भंडारा तसेच नारळ, फुले इत्यादी सुटा विक्रीसाठी ठेवण्यात आलेले आहे. समोरच आपण पाहत आहोत श्री खंडोबा मंदिर, Nashik पंचवटी, खंडोबा महाराज पटांगण. याविषयीचे व्हिडिओ आपण आधीच आपल्या चॅनलवरती सेव्ह केलेले आहे. खंडेराव महाराज मंदिर. येळकोट येळकोट जय मल्हार, खंडेराव महाराज की जय. भक्तगणांनी या ठिकाणी खंडोबाला नैवेद्य व्हायला सुरुवात केली आहे व आपण या ठिकाणी येळकोट येळकोट जय मल्हार, खंडेराव महाराज की जय. या ठिकाणी गोंधळी सुद्धा आपल्याला दिसत आहेत. येळकोट येळकोट जय मल्हार, खंडेराव महाराज की जय. या ठिकाणी आता उत्सव लवकरच सुरू होणार आहे. त्या निमित्ताने गोंधळी वर्ग या ठिकाणी मंदिर आवारामध्ये आपल्याला दिसत आहेत. खंडेराव महाराज की जय, जय मल्हार. नाशिकमध्ये श्री खंडेराव महाराज मंदिर हे सर्वात प्राचीन व पुरातन असल्याने या मंदिराचे मोठे महत्त्व नाशिककर व महाराष्ट्रामधील श्री मल्हार भक्तांना आहे. आता लवकरच खंडोबा champashashti यात्रेला सुरुवात होत आहे व भक्तगण या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आपण बघितलं, भक्तांनी दर्शनासाठी भक्तांच्या रांगा लागलेल्या आपल्याला दिसत आहेत. संध्याकाळी यानंतर अजून मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी भक्तांच्या दर्शनासाठी व champashashti यात्रोत्सवासाठी भक्तांची गर्दी जमलेली आपल्याला दिसेल. त्याचप्रमाणे या ठिकाणी प्रसादासाठी बेलभंडारा व नारळ तसेच फुले आपल्याला दिसतात. खंडोबा मंदिर परिसर, Nashik.
पळू नको रे पुढं पुढं.
आपण पाहत आहोत नाशिकमधील खंडोबा मंदिर.